पाच वेळा आधी सुटला.
आता पुकरू नका, पलीकडचा पण माईक बंद करा.
अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व.
बघा खाली माग पडला.
शांतता राखा आणि शांत राहून सहकार्य करा, कारण हे बैलगाडीचं क्षेत्र आहे.
छत्रपती संभाजीनगरचा जाकूर ड्रायव्हरला या ठिकाणी प्रदीप अप्पांकडून पाचशे रुपयाचं बक्षीस आहे. प्रदीप नाना कापूस खेडकर यांच्याकडून छत्रपती संभाजीनगरच्या जाकीला पाचशे रुपयाचं बक्षीस आहे.
सेमी फायनल पाचचा निकाल, निकाल आणि निकाल.
खाली बसायचंय, चला समोर खाली बसा.
सेमी फायनल पाचचा निकाल आहे. तास क्रमांक चार वर धावलेली गाडी कमालबाई मुलानी पांगरी सांडू मिस्त्री तळेगावकरांचा घरचा साज देवाबाई आणि चिमण्या या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचं आणि त्या बसले बसलेल्या देवा ड्रायव्हरचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर असे गाडी पाहिले कमालबाई मुलानी पांगरे सांडो मिस्त्री यांचा या ठिकाणी घरचा साज पाहिला. देवाने चिमण्या सुंदर अशी गाडी या ठिकाणी पळवले. जावेद ड्रायव्हरने गाडी या ठिकाणी फायनलला पात्र.
आणि क्वार्टर फायनलचा निकाल सेमी फायनल पाच मध्ये क्वार्टर फायनल साठी गाडी पाच ठरली. तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी राजा भोसले सरपंच जंक्शन सौ उर्मिलाताई गायकवाड चिंचाळे ही गाडी क्वार्टर फायनल साठी पात्र ठरली. त्याही विजेता बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन.